श्री swamisamarth. अध्याय पहिला, मंगलाचरण. श्री गणेशाय नमः. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरित्रातील दिव्य आणि अद्भुत लीलांचे वर्णन असलेल्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या आरंभी मी श्री गणपती, श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदैवत, जगद्गुरु भगवान श्री कृष्ण व पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज या सर्वांचे स्मरण करून मनपूर्वक नमस्कार करते आणि हा ग्रंथ आपल्या कृपेने पूर्ण व्हावा असा आशीर्वाद मागते. कलीचा प्रताप वाढला. लोक धर्मभ्रष्ट होऊन पापचरण करू लागले. धर्मबंधने शिथिल झाली. धर्मानुष्ठाने, होम हवने कमी होऊ लागली. नास्तिक वेदवचने मानिनसे झाले. अधर्मायांना भय उरले नाही. त्यामुळे कला विद्याचा अस्त होऊ लागला. ऐहिक भोगवासना बळावल्या. त्यामुळे परमार्थ सुटला. आर्यपुत्र वैभव वैभवहीन दुःख भोगू लागले आणि हे सर्व सहन न होऊन भूमी हाय हाय करीत संतापाने सुखारे टाकू लागले. कलियुगाच्या अशा या कठीण व खडतर कालखंडात लोक अतिशय भ्रष्ट झाले. स्वधर्माला विसरले. नास्तिक मतवादी उन्मत्तपणे अधर्मा अधर्माबद्दल उघड उघड बोलू लागले. तेव्हा महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात श्री क्षेत्र अक्कलकोटात श्री गुरु दत्तात्रय स्वामी रूपात अवतार. ते कोण, कुठले, त्यांचे कुळ, गोत्र, वर्ण काय याबद्दल आजपर्यंत कोणालाही काहीही माहिती नाही. श्री स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध पावलेल्या या महासिद्धीने अनेक लीला चमत्कार दाखवून आपल्या असंख्य भक्तांचे कोडकौतुक पुरवले. अनेकांना सन्मार्गावर आणले, अनेकांचे कल्याण केले, अनेकांना सुखी केले व अनेकांचा उद्धार केला. त्याचे महात्म्य सर्वश्रुत आहे. त्यांचा लोकोत्तर चरित्र महिमा मुखाने गावा अशी माझ्या मनात इच्छा निर्माण झाली आहे. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज आनंदी अनंत असा तुमचे तुमचे चरित्रही अगाध आहे. ते महान चरित्र मी अज्ञानी अल्पमती बालक कसे वर्ण करू? म्हणून तुमचे हे पवित्र कार्य तुम्हीच पूर्ण पूर्ण करून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करते. तेव्हा प्रसन्नचित्त श्री स्वामींनी हा ग्रंथ सिद्धीत जाईल असा आशीर्वाद दिला. श्रोतेजन हो, श्री स्वामींचे चरित्र हे अमृतासारखे गोड व श्रद्धाभक्ती वृद्धिंगत करणारे आहे. त्यांच्या चरित्ररूपी महासागरातून काही अनमोल रत्न मी या ग्रंथात घेत आहे, त्याचा प्रेमाने स्वीकार करा आणि यातील स्वामी लीला आपल्याला तृप्त करतील म्हणून ते एकाग्रताने ऐका. श्री swamisamarth. Jai Jai swamisamarth. हा अध्याय पहिला आहे. स्वामींचा अध्याय वाचण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही चूक झाली असेल काही चूक झाली असेल तर क्षमा असावी. श्री swamisamarth. Jai Jai swamisamarth.